Sahyadri टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. देशातील रामभक्तांचे आस्थेचे स्थान आणि अयोध्या आणि साई भक्तांचे श्रद्धास्थान शिर्डी अशी तीर्थयात्रा रेल्वे सुरू करण्यात यावी अशी मागणी कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर खोदाईचा प्रस्ताव मंजूर करण्याकरिता लाच मागितल्याप्रकरणी ग्रामसेवक व प्राध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. जामखेड तालुक्यात हा प्रकार घडला. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अकोले तालुक्यातील मवेशी येथील हळदीच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या 200 ग्रामस्थांना विषबाधा झाली असून त्यापैकी 59 रुग्णांना तातडीने राजूर, कोहने, समशेरपूर, खिरवरे रुग्णालयात हलवण्यात आले असून यात 7 छोट्या बालकांचा समावेश आहे. कोपरगाव मतदारसंघाच्या पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्रास विशेष बाब म्हणून मंजुरी द्यावी व कोपरगाव मतदारसंघातून वाहणाऱ्या पवित्र गोदावरीच्या संवर्धनासाठी निधी मिळावा अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सध्याचे आंदोलन सुरू आहे, त्याला आपला पाठिंबा असल्याचं मत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी नागानाथ गर्जे यांनी नाईक चौकात उपोषण सुरू केलं आहे. आंबेडकर यांनी उपोषणस्थळी येत त्यांची भेट घेतली, यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव येथील जिनिंग कर्मचाऱ्याच्या दुचाकीला लात मारून लुटणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. आरोपींकडून 10 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. चेतन प्रसाद तुजारे व समाधान विठ्ठल तुजारे असं आरोपींची नावे आहेत. नगर तालुक्यात समाधानकारक पाऊस न झाल्याने फेब्रुवारी महिन्यातच दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्यात. माळराने ओसाड झाली असून विहिरींनी तळ गाठले आहेत. त्यामुळे तालुक्यातील अनेक गावांना दुष्काळाचे चटके जाणवायला सुरुवात झाली आहे. डोंगर उतारावर वसलेल्या अनेक गावांनी पाण्याचे दुर्भिक्ष जाणवू लागले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान सभागृहात प्रश्न उपस्थित करत सभागृहाचे लक्ष वेधले.
जिनिंगमधील कापसाची चोरी करणारी टोळी पकडण्यात शेवगाव पोलिसांना यश आले. चोरट्यांकडून पोलिसांनी 10 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. जिनिंग मॅनेजर मजीब मेहबूब शेख यांच्या फिर्यादीवरून 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भानुदास बाबुराव गायकवाड, राजू दत्ता बर्डे, विवेक योगराज पाटील, किरण कचरू मोहिते या चौघांना अटक केली असून संदीप वाघमारे, बळीराम फुगे हे दोघेही फरार आहेत. श्रीगोंदा वडाळी मार्गे सुरोडी ते कोळगाव रस्त्यासाठी 1 कोटी 80 लाख रुपयांचा निधी असतानाही रस्त्याचे काम निकृष्ट सुरू आहे. कामाच्या दर्जाबाबत तक्रारी केल्यानंतरही कामात सुधारणा होत नसून या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचे उद्योग सार्वजनिक बांधकाम खात्याने सुरू असल्याचा आरोप करत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलंय. Sahyadri टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.